लोकसभेला फटका, महाविकास आघाडी पॅटर्न'चा धसका, शिंदे दादांशी वाटाघाटी करताना भाजप सावध, आकडा ठरला. लोकसभा निवडणुकीत मतदारांनी दणका दिल्यानंतर महायुतीनं विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी कंबर कसली आहे. लोकसभेला महायुतीची जागावाटपाची बोलणी बरीच लांबली. अनेक जागांवरून रस्सीखेच सुरू राहिली. त्याचा फटका महायुतीला बसला. लोकसभेला महायुतीला केवळ 17 जागा मिळाल्या. महायुतीचं मिशन 45 कैक पावलं दूर राहिलं. त्यानंतर आता विधानसभेचं जागावाटप लवकर आटोपून प्रचाराला लागण्याचा महायुतीमधील वरिष्ठांचा मानस आहे. राज्यात 2019ची पुनरावृत्ती होईल, अशी भीती भाजपला वाटत आहे. त्यासाठी जागावाटपात विशेष खबरदारी घेतली जात आहे. गणेशोत्सव काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बैठका झाल्या. केंद्रीय मंत्री अमित शहा, जे. पी. नड्डा मुंबई दौरा करून गेले. त्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह चर्चा केली. जागा वाटपात घटक पक्षांचा योग्य सन्मान राखला जाईल, असं आश्वासन शहांनी मित्रपक्षांच्या नेत्यांना दिलं. नवरात्र संपण्याआधी जागा वाटप मार्गी लावण्याचा महायुतीचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे संभाव्य बंडखोरी रोखण्यास आणि उमेदवारांना प्रचार करण्यास पुरेसा वेळ मिळू शकेल. शिंदेंची शिवसेना 100 ते 110 जागा लढवण्यास इच्छुक आहे, तर अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस 70 ते 80 जागांसाठी आग्रही आहे. लोकसभेला भाजपपेक्षा चांगला स्ट्राईक रेट राखल्यानं शिवसेना नेत्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. तर दुसरीकडे लोकसभेला तडजोड केली, कमी जागा घेतल्या, पण विधानसभेला माघार नाही, अशी अजित पवार गटाची भूमिका आहे. त्यामुळे भाजपची गोची झाली आहे. जागा वाटपात भाजपचा कस लागणार आहे. भाजपचे राज्यातील 170 जागा लढवण्यासाठी आग्रही आहेत. जागा वाटपाच्या वाटाघाटीत 150च्या खाली येऊ नका, अशी विनंती त्यांनी दिल्लीतील नेतृत्वाकडे केली आहे. 2019मध्ये निर्माण झालेली परिस्थिती पुन्हा उद्भवू नये आणि सत्ता गमवावी लागू नये, असा भाजपचा प्रयत्न आहे. अधिक जागा लढवल्यास अधिक जागा जिंकण्याची शक्यता असेल. त्यामुळे 150 पेक्षा कमी जागांवर भाजपनं समाधान मानू नये, असा मतप्रवाह पक्षात आहे. 2014मध्ये भाजपनं स्वबळावर निवडणूक लढवली. भाजपच्या 122 जागा निवडून आल्या. 2019मध्ये शिवसेनेत पुन्हा युती झाली. भाजपनं 164 जागा लढवत 105 जागांवर विजय मिळवला. भाजप सत्तेपासून दूर राहिल्याचा फायदा ठाकरेंनी घेतला, असं भाजपच्या नेत्यांना वाटतं. त्यांनी युती तोडत काँग्रेस राष्ट्रवादीशी हातमिळवणी केली. त्यामुळे भाजपला 2.5 वर्षे सत्तेपासून दूर राहावं लागलं. याची सल भाजप नेत्यांच्या मनात आहे. त्यामुळेच अधिकाधिक जागा पदरात पाडून घेत बहुमताच्या जास्तीत जास्त जवळ जाण्याचा भाजपचा प्रयत्न आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.